बोला बाबाजी.
हिंद केसरी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिल्लोड शहरामध्ये जवळजवळ बावन्न वर्षापूर्वी उभारला गेला आणि आत्तापर्यंत त्या पुतळ्याजवळून सिल्लोड गावातील जवळजवळ सर्व धार्मिक आमच्या मिरवणुका त्या तिथून जातात. आमच्या सर्व हिंदूंची एक श्रद्धा महाराजांच्या पुतळ्याशी निगडीत आहे. अशा पुतळ्याजवळ अगदी जवळ पंधरा किंवा वीस फुटा अंतरावर एक कमान उभारली गेली आणि त्याला हेतुपुरस्सर जामा मस्जिद गेट असं नाव देण्यात आलं. आम्ही जवळजवळ चौदा तारखेला स्वामी सर्वानंद सरस्वती महाराज, सांडूआप्पा लोखंडे एक प्रतिनिधी मंडळ आपल्या महाराष्ट्रांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांच्याकडे निवेदन दिलं. त्यावेळी त्यांनी त्या निवेदनाला वाचून लगेच या कमानीच्या कार्याची स्थगिती दिली होती. ते परिपत्रक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे कलेक्टर त्यांच्याकडं पोहोचलं, पण त्यांनी काही कारणास्तव ते दाबून ठेवलं आणि त्यानंतर जवळजवळ सहा सात दिवस व्यवस्थितपणे त्या कमानीचं काम पूर्णत्वास आणण्याचा पूर्ण प्रयत्न झाला, जेणेकरून पूर्ण गावामध्ये एक हिंदू मुसलमान द्वेषाचं वातावरण निर्माण करण्याचा पूर्ण प्रयत्न झालेला आहे. तर हे कार्य थांबलं पाहिजे. त्या गेटला राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार असं नाव देण्यात यावं, नाहीतर ती कमान त्या ठिकाण नष्ट करण्यात यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि ह्या कार्याला सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व हिंदूंनी पाठिंबा दिला पाहिजे. अशा वेळी आपण जर जागलो नाही तर खरोखर छत्रपती शिवरायांबद्दल आपली निष्ठा नाही असं म्हणण्यात येईल. तर सर्व हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येने या आमरण उपोषणाला पाठिंबा द्यावा आणि जे कार्य हे चुकीचं कार्य झालेलं आहे हे थांबलं पाहिजे. तरच छत्रपती शिवरायांबद्दल आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये काहीतरी भावश्रद्धा आहे, आपण शिवरायांना मान मानतो असं म्हटलं जाईल. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये याला पाठिंबा द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. जय शिवराय, जय छत्रपती, जय श्रीराम.
बाबाजी, नाव सांगा.
स्वामी जगन्नाथगिरी महाराज.